केसरी मावळ मुळशीचे आणबान शान आणि पुणे जिल्ह्याचे शान बकासूर आणि पिस्टन ठरलेले आहेत प्रथम क्रमांकाचे मानकरी. मोहिल शे मोहिल शेठ बक्षीस राहणार गेलेत का?
हो, बक्षीस.
हां, आणि वैभव शेठ आहेत आपल्या समेत. काय सांगाल, कसं झालं मैदानाचं?
मैदान एक नंबर रितसर झालं, सगळ्या चिठ्ठ्या वगैरेचं नियोजन एक नंबर झालं. रितसर मैदान त्यांनी पार केलं आणि त्या मैदानात बकासूरने एक नंबर केला, आनंद आहे.
पिस्टन आणि बकासूरचा पायरा कसा काय जोडला होता काय?
काल एक पाच वाजेपर्यंत पायरा नव्हता.
हं.
गोठ्यावर गेलो नंतर आम्ही मोहिल कोकणात होता, मी गेलो गोट्याच्या गोट्यावर आणि तो मला मी मा भाऊ मला काय करायचं, मला हाणायचं का उद्या, म्हणलं नको सतराला हाणू.
हं. हं.
मग मला अरे मैदान चांगले आहे आणि मला गॅप झाली बैलाला, म्हणून मग ओमकार मिसाळ पिस्टनचं नियोजन करतो ते पोरा, त्याला फोन केला, म्हणलं की आपण गाडी हाणू.
हं. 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 हं.
त्याने मोकळ्या मनाने बैल दिला, आपण मोकळ्या मनाने फोन केला, एकदम मोकळ्या मनाने पायरा झाला, त्यामुळे गाडीने एक नंबर केला.
गटाला कशी पळाली गाडी सेमीला?
गट थोडा कमी पडली, मग गटाला जरा आराम होता ना बैलाला, त्याला पण खूप दिवस आराम होता. गटाला एवढं नाही स्पीड बघायला भेटलं, पण सेमीला गाडी एक दीड टांगा मागं असेल पण पुढे निकालात गाडी बसली, फायनल तर सुट्टाच काढला.
आता आगामी काय नियोजन आहे बकासूर?
आगामी आता बावीस तारीख अठरा तारीख घरनिकीतलं,
घरणिकीला येणार आहे आता, साता गॅपवरच आहे त्याच्यानंतर आणि अठरात
हो गॅपवरच बैल. त्या दिवशी फक्त बैल याच्यामुळं अमित ठाकरे साहेब यांच्या शब्दा खातीर फक्त बैल दुसऱ्या दिवशी लगेच पळवला कोरेगावला, नाही तर बैल आपण कधी रोज रोज पळवत नाही.
कोरे कोरेगावला. हम्म, हम्म, हम्म. आणि आता अठरा नंतर परत कुठलं नियोजन आहे?
अठरा नंतर बावीसचं नियोजन आहे, बावीस नंतर मग डायरेक्ट पुसेगाव, नाही तर दोन तारीख असं चाललंय,
दोन तारीख. बरं, म्हणजे रेस्ट घेणार आहे पुसेगावसाठी.
रेस्ट घेणार पुसेगावपर्यंत, कारण तिथं आपल्याला आपली गाडी कशी काय करून फायनलला ठेवायची.
बरं
पहिला हिंदकेसरी तीच झाला आणि लाचचा सप्त हिंदकेसरी तीच करायचं स्वप्न आहे.
बरं बरं हा तुमचं हे आहे स्वप्न आहे, बरं, हे निश्चित तुमचं पूर्ण हो. सेवागिरी महाराजांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. त्याचबरोबर आता भविष्यामध्ये किंवा एखाद्या मोठी मैदानात आता अठराचा असेल, बावीसचा असेल किंवा पुसेगावचा असेल, ह्यामध्ये परत पिस्टन आणि बकासूरची जोडी पळताना दिसेल का?
दिसणार ना, कारण गाडीला गॅस लागतोय.
हां.
गाडी असं अजून जर फाट्या जरा असं अरुंद होते, त्याच्यामुळे जरा भीती वाटत होती, आली आल्या गाडी काय होती, फॉल होती काय होती नाही का.
हम्म, हम्म, हम्म,
पण गाडीला जसं म्हणजे जरा फाट्या अशा रुंद असेल ना मोठ्या, तर गाडी तिथं आपण शंभर टक्के हाणणार, गाडी पळतीच.
हम्म.
आणि कुठून बी लागू द्या, बाकीने गटकडने काढला, पिस्टननी सेमीकडने काढली का फायनल मधून काढली, त्यामुळे कुठेही लागली तरी आम्हाला काय अडचण नाहीये.
पळतीये चांगली. हम्म. बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
हां, काय विशेष मैदानाचं कसं काय आज, कसं काय जोडला पायरा, कसं काय जोडला आज?
पायरा काय ओमकारने फोन केला, म्हणजे गाडी आणू चालू म्हणले.
हां हां आणि अचानक
लई दिवसापासून चालू होतं आमची गाडी पळवायचे, पण योग जुळत नव्हता.
पळवायची, बरं, योग जुळून येत नाही.
आज योग जुळून आला.
बरं बरं. आणि कशी गटाला कशी पळाली, सेमीला, फायनलला?
गटाला चांगली पळाली, सेमीला बी चांगली पळाली, फायनलला जास्त पळाली.
हां, फायनल जास्त पळाली ना.
हां,
आणि आगामी आता नियोजन कसं आहे, पिस्टन कुठल्या कुठल्या मैदानात दिसणार आहे, तारखा सांगाल काय ते अंदाजे?
आता बावीस तारीख, बावीस नंतर अठ्ठावीस, एकतीस.
हां हां. आणि ह्याचं नियोजन आहे काय परत वीस तारखेचं वगैरे काय नियोजन आहे? एकवीस वीस बावीसचं काय?
नाही नाही बावीस आहे.
बावीसचं नियोजन आहे.
पेठ.
आणि आणि प आता हिंदकेसरी पुसेगाव मैदानाची कशी तयारी चालू आहे, काय रेस्ट वगैरे देणार का नाही त्याला?
हो, देणार ना रेस्ट.
रेस्ट देऊन
जोरात तयारी चालू आहे.
एकतीस तारखेनंतर रेस्टच आहे.
रेस्टच आहे. बरं बरं. आगामी परत आम्हाला पुढच्या मैदानामध्ये ही जोडी पळताना दिसेल का काय?
हो, दिसेल की.
दिसेल शंभर टक्के का?
शंभर.
ओंकारकडे सगळं नियोजन, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे इशारा करताय. ओंकार, कशी पळाली गाडी आजची?
नाही, गाडी एक नंबर पळाली.
हं, कसं झालं नियोजन अचानक?
कारण आपलं प- बैल ते पहिला फेरा कमीच काढतो बंधू, सेमी फायनलला ताण करतो का तर करतोच.
हं. करतो ना. कसं झालं नियोजन?
हो, गटाला कमी.
हं.
नियोजन मस्त झालं.
हां,
गटकड्याने काढला सेमी, त्या कडे काढले, फायनल मधून काढले पाच नंबर.
बरं बरं बरं. आणि आता
कारण आपलं असं आहे नाही, कुठून बी लागले कुठली बी कडे चालते आपल्याला. ही जी गाडी आता पळाली, उजवीकडे असो ना डावीकडे असो, किती पब्लिक असो, ठाम पब्लिकला आपण राहणार का राहणार.
कुठली पण कडे. हां, बरोबर आहे, बरोबर. आगामी काळामध्ये अं, परत पळणार का दा- जोडी मोठ्या मैदानात?
हो, शंभर टक्के मोठ्या मैदानात पळणार गाडी.
मोठ्या मैदानात पळणार गाडी.
हो.
बरं, चालतंय बापू, धन्यवाद. ओंकार शेठ, धन्यवाद.
धन्यवाद.
हां, घ्या.